समाजमाध्यमांच्या वापराबाबत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारनं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. राज्य शासनासह देशातील अन्य कोणत्याही सरकारच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर, कृतीवर टीका करू नये. परवानगीशिवाय गोपनीय दस्तावेज किंवा कागदपत्र फॉरवर्ड करायला मनाई करण्यात आली. तर आपल्या वैयक्तिक अकाउंटवर शासकीय पदाचा, वर्दीचा किंवा शासकीय वाहन, इमारतीचे फोटो, रील्स आणि व्हिडिओ अपलोड करणं टाळण्याच्याही सूचना करण्यात आल्या आहेत. सोशल मीडियाचा वापर अत्यंत जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने करावा. तसंच वैयक्तिक आणि कार्यालयीन सोशल मीडिया खातं हे दोन्ही स्वतंत्र ठेवावेत. केंद्र आणि राज्यांनी बंदी घातलेल्या वेबसाईट, ॲप यांचा वापर करू नये. वैयक्तिक सोशल मीडिया अकाउंटवर केवळ प्रोफाईल फोटो वगळता आपल्या शासकीय पदनामाचा, लोगो, वर्दीचा अपलोड करणं टाळावं. आक्षेपार्ह तसंच भेदभाव उत्पन्न होणारे मजकूर पोस्ट करू नयेत, अशा प्रकारच्या सूचना आहेत. नियमभंग केला तर संबंधित कर्मचारी शिस्तभंगविषयक कारवाईला पात्र ठरू शकतो, असा इशाराही या परिपत्रकात देण्यात आला आहे. केंद्र सरकारनं अलीकडेच रोजगार निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी, रोजगार क्षमता वाढवण्यासाठी तसंच सर्व क्षेत्रांमध्ये सामाजिक सुरक्षा वाढवण्यासाठी रोजगाराशी संबंधित प्रोत्साहन योजनेला मंजुरी दिली आहे. यामध्ये उत्पादन क्षेत्रावर विशेष लक्ष केंद्रित केलंय. या योजनेअंतर्गत पहिल्याच नोकरीसाठी कर्मचाऱ्यांना 15,000 रुपयांपर्यंत एक महिन्याचं वेतन मिळेल. तर अतिरिक्त रोजगार निर्मितीसाठी नियोक्त्यांना 2 वर्षाच्या कालावधीसाठी प्रोत्साहन दिलं जाईल. तसंच उत्पादन क्षेत्रासाठी आणखी 2 वर्षांसाठी वाढीव लाभ दिले जातील. या योजनेचे फायदे 1 ऑगस्ट 2025 ते 31 जुलै 2027 दरम्यान निर्माण झालेल्या नोकऱ्यांना लागू होतील. याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी ESICच्या मुंबई विभागीय कार्यालयात विविध जागरूकता कार्यक्रम सुरू करण्यात आले आहेत.
कर्मचारी राज्य विमा महामंडळ, श्रम आणि रोजगार मंत्रालय, भारत सरकार यांच्यामार्फत स्प्री ही योजना राबवण्यात येत आहे. ज्या योजनेमध्ये जे असे कुठले एस्टॅब्लिशमेंट आहेत, कारखाने आहेत किंवा हॉटेल्स, वर्कप्लेस आहेत, जिथं त्यांनी ESICकडे आमच्याकडे रजिस्ट्रेशन केलेलं नाही, नोंदणी केलेली नाही आहे, तर अशांसाठी आम्ही एक योजना स्प्री आणली आहे, ज्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत की तो कामगार कधीपासून तुमच्याकडे कामाला आहे किंवा त्याचा किती सॅलरी होती किंवा असं कुठलंही आम्ही विचारणा करणार नाही आहेत किंवा याच्यामध्ये आम्ही कुठलीही कारवाई तुमच्यावरती करणार नाही आहोत.
या योजनेअंतर्गत जे नव्याने जॉब धारक असतील, कर्मचारी असतील, त्यांच्या खात्यात भारत सरकारद्वारे 15,000 रुपये इन्सेंटिव्ह देण्यात येईल. ही राशी दोन किस्तमध्ये देण्यात येईल. पहिली 6 महिने पूर्ण झाल्यावर, दुसरी एक वर्ष पूर्ण झाल्यावर. तसेच या योजनेचा लाभ एम्प्लॉयरला म्हणजे आस्थापना मालिकला देखील आहे. त्यांना प्रत्येक एम्प्लॉई याचा बेनिफिट देण्यात येईल. ती राशी कमीत कमी एक, अधिकतम 3,000 रुपये राहील.
थायलंड आणि कंबोडिया यांनी तत्काळ आणि कोणत्याही अटींशिवाय संघर्ष विराम करण्यावर सहमती दर्शवल्याचं मलेशियाचे पंतप्रधान अनवर इब्राहिम यांनी म्हटलंय. या उभय देशांना.